Uran, Panvel, Raigad, Navi Mumbai परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रानमांजरांच्या पिल्लांना दिले जीवनदान. दिनांक 16 नोव्हेंबर 2024 संध्याकाळी 5:30च्या सुमारास उलवे साई मंदिर, IGBK Balaji crusher plant, तालुका उरण येथून मुकेश विष्णू पाटील यांचा नेचर फ्रेंड सोसायटी NFS Panvel या संस्थेचे अध्यक्ष संतोष उदरे यांना कॉल आला. त्यांच्या प्लांटवर एका मांजरीचे पिल्लू क्रशर प्लांटच्या तोडलेल्या दगडांमध्ये अडकले आहे आणि ते पिल्लू घरात पाळली जाणाऱ्या मांजरीच्या पिल्लापेक्षा थोडं वेगळं दिसत आहे, असे त्यांनी सांगितले. संतोष उदरे यांनी लगेच उरण वनपरिमंडळाचे RFO Vishnu Kokare यांना फोन करून कळवले आणि सहकारी शार्दुल वारंगे यांना घेऊन घटनास्थळी पोहोचले. तसेच उरण वन परिमंडळाचे भाऊसाहेब संजय पाटीलही घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी पाहणी केली असता जंगल मांजरीची तीन पिल्ले दगडखानीमध्ये मध्यभागी अडकलेली दिसली. ती पिल्ले 2-3 दिवसांपासून तिथे अडकली आहेत आणि ओरडत आहेत, म्हणून त्यांचे जीव वाचवण्यासाठी तेथील कामगारांनी 2-3 दिवसांपासून तेथील दगड तोडण्याचं काम बंद ठेवलं आहे, असेही त्यांना कळाले. RFO Kokare यांच्या मार्गदर्शनानुसार दगडखाणीच्या अवघड भागातून मोठ्या शर्थीने व 2 तासांच्या अथक प्रयत्नाने त्या तीन पिल्लांची यशस्वी सुटका करण्यात आली. या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये भाऊसाहेब संजय पाटील, NFS संस्थेचे अध्यक्ष संतोष उदरे व NFS संस्थेचे शार्दुल वारंगे यांनी महत्वाची भूमिका पार पाडली. जंगल मांजरीचे म्हणजेच जंगल कॅटचे शास्त्रीय नाव फेलिस चाओस असे असून एका अभ्यासानुसार ही रानमांजर दिवसाला 3 ते 5 उंदरांची शिकार करते असे आढळून आले आहे. यावरून कृतंक वर्गातील प्राण्यांच्या संख्येवर नियंत्रण ठेवण्यामध्ये घुबड सारख्या पक्षानंतर या मांजरीचा क्रमांक लागतो. पर्यावरणातील अन्न साखळीमध्ये या मांजरीचे स्थान अव्वल असल्याचं दिसून आलंय. aapla maharashtra 24 साठी सुनील ठाकूर, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.